सर या की.
थांबा थांबा, एकच मिनिट. हां, एकच मिनिट थांब. शकूर.
या ना.
हां थांबा, एकच मिनिट.
खाल नाही घे जरा.
हां, एकच मिनिट सर.
संजीव, असा घे, असा घे.
पुढं बघा सर.
हम्म.
या महाविद्यालयामध्ये आपल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकारांचा सन्मान या ठिकाणी बोलवून केलेला आहे. त्याबद्दल या संस्थेचे प्राचार्य, कर्मचारी वर्ग आणि संस्था चालक यांचं आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या वतीनं मी आभार व्यक्त करीत आहे. धन्यवाद.
बातम्या कोण तारीख?
बऱ्याच लोकांनी
हा, सुरुवात पहिल्यांदा.
शुभेच्छा. शुभेच्छा. काय जुन्या चेहरे ओळखीचे आहेत. शुभेच्छा, शुभेच्छा. हो. नाही, जो चेहरे आहेत सगळ्यांचे ओळखीचे आहेत. शुभेच्छा. तुम्ही ज्येष्ठ दिसताय एकदम. हा? शुभेच्छा. मनापासून शुभेच्छा. तुम्हाला तुमचं काम तुम्ही सोडत नाहीये ना?
तुम्हाला शुभेच्छा.
तुम्हाला पण शुभेच्छा.
सर्वांना पत्रकार दिनाच्या माझ्याकडून पण शुभेच्छा.
जन्मदिन आहे आणि तो पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातोय.
पहिलं दर्पण म्हणून.
त्यांनी वृत्तपत्र दर्पण जे चालू केलं होतं ते आजच्या तारखेला.
आजच्या तारखेला चालू केला जातो, स्वतः जन्मदिना दिवशी. मग आता मला वाटतं या पत्रकारिता दिनाच्या अनुषंगाने आपण काहीतरी संकल्प करणं गरजेचं आहे. एक चांगला संकल्प जो समाजाला पोलीस पोलीस आणि पत्रकार पत्रकार या दोघांमध्ये एक चांगला दुवा करून एक चांगलं कुठलं तरी भरीव कामगिरी या येत्या काळात करू असा काहीतरी संकल्प आपण करणं अपेक्षित आहे. आमचं सहकार्य तुम्हाला आणि तुमचं सहकार्य आम्हाला लाभलं. आमच्या घडणाऱ्या काही चुका तुम्ही दाखवून दिल्या आणि तुमच्या काही चुका आम्ही दाखवल्या, एका मैत्रीपूर्ण वातावरणात. तर मला असं वाटतंय की इथं तर क्लॅशेस होत नसतील बहुतेक, परंतु पत्रकार आणि पोलिसांतले क्लॅशेस बाजूला होऊन एक समाजोपयोगी कुठला तरी एक चांगला उपक्रम आपल्याला राबवता येईल. कारण काय होतंय, बऱ्यापैकी आपण समाजामध्ये पाहतोय की म्हणजे आम्ही वर्दीतला माणूस पाहिला तरी कधी कधी निगेटिव्हिटी, नकारात्मकता लोकांच्यामध्ये दिसते. ती आम्ही घालवण्याचा मागच्या काही पाच दहा वर्षामध्ये प्रयत्न केला, बऱ्यापैकी सक्सेसफुल झालेलो आहे. आता सोशल पोलिसिंग आमची बऱ्यापैकी चालू असते आणि त्याचप्रमाणे पत्रकारांच्या बाबतीत देखील असंच आहे. आणि पत्रकारांनी पण यामध्ये काम बऱ्यापैकी चांगलं सुरू केलेलं आहे. त्यामुळं इतर पहिले ज्या काही प्रकार चालायचे तसे काही प्रकार बऱ्यापैकी बंद झालेले आहेत.
त्यामुळे आता मला असं वाटतं की आता आपण थोडंसं काम कामासोबत आमच्या काही चुका असतील तर तुम्ही सांगू शकता, तुमच्या काही चुका असतील तर आम्ही सांगू शकतो. आता थोडंसं आपण सोशल पोलिसिंग, समाजाला कसा त्याचा उपयोग होईल पत्रकारितेचा आणि आपला, त्या सगळ्या गोष्टी करून करता येईल. द्या साहेब शुभेच्छा तुम्ही.
सर्व पत्रकार आता प्रत्येक सकारात्मकच लिहितात, जास्त नकारात्मक नाही आलं पहिल्यापासून.
हा, म्हणजे पॉझिटिव्ह पत्रकारिता.
म्हणजे देताना सकारात्मक, पण ज्यावेळेस कुठं काय आलं त्या इश्यू जे आहे ते.
की कसं आहे, प्रोफिशियन्सी जपणं गरजेचं आहे. आता तुमच्याकडनं एक कायदा, अजून आमचे असं म्हणणं आहे, शासनाने आमच्याकडनंही मागे काही माहिती माहिती मागवलेली होती पत्रकारावर होणारे हल्ले, या अनुषंगाने पण या व्यासपीठावर आपण बोललं पाहिजे. कारण पत्रकारितेवर, पत्रकारिता करत असताना पत्रकारावर होणारा हल्ला बरोबर आहे का? पोलीस युनिफॉर्म किंवा लोकसेवक असताना लोकसेवकांना त्याचं काम केलं किंवा केलं नाही कोणतं जे बेकायदेशीर काम, त्याच्यावरून त्याच्यावर होणारे हल्ले, माधवी कलम तीनशे त्रेपन्न आणि आपला पत्रकार संरक्षण अधिनियम, ह्याच्यामध्ये थोडंसं आपलं अजूनही ग्रॅव्हिटी येणं गरजेचं आहे. या या लेवलला शासन स्तरावर पण विचार चालूच आहे. तुम्ही तुमच्या स्तरावर पण बऱ्यापैकी मला वाटतं चालू आहेत शासनाबरोबर, परंतु पत्रकारावर होणारा हल्ला याच्यावर जास्तीत जास्त नॉन बेलेबल गुन्हा कोणताही अजून तीनशे तेवीस शिवीगाळ जरी असले तरी त्याच्यावरती जमली नॉन बेलेबल आणि जास्तीत जास्त किमान पोलिसांना अटक करता येईल, अटकेचे अधिकार प्राप्त होतील, इथपर्यंत होणं गरजेचं आहे. त्यावेळेस आपण निर्भीड पत्रकारिता करू शकतो. परंतु हा कायदा जेव्हा अस्तित्वात येईल त्यावेळेस आपली ही जबाबदारी वाढलेली असणार आहे. बरोबर आहे का तुम्हाला? जरा कायदा जर तुमच्या बाजूने जर तुम्हाला ठाम हे करतोय तर आपल्यावरली जबाबदारी लिहितानाची, अभ्यासात्मक पत्रकारिता करण्याची आणि कोणत्याही नाण्याच्या दोन बाजू पाहून पत्रकारिता करण्याची ही गोष्ट आपल्याला गरजेची आहे. जसं आम्ही या ठिकाणी बसल्यानंतर तुम्ही बऱ्यापैकी तसेच करता पत्रकार. एखादा पक्षकार आमच्याकडे येतो, फिर्यादी आमच्याकडे येतो, त्या फिर्यादीची बाजू तो मांडत असतो, तेव्हा आपण ती बाजू ऐकलं तर आपल्याला काय वाटतं की अरे हा जो खरोखर अन्याय झालेला आहे. पण जोपर्यंत आपण समोरची बाजू ऐकत नाही तोपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये निर्णय घ्यायचा अधिकार येत नाही ना. हा खोटं बोलतोय, खरं बोलतोय, समोरच्याला बोलवल्याशिवाय कसं कळणार आहे? त्याच पद्धतीने मला असं वाटतं की एखादी बातमी तुम्ही तयार करत असाल तेव्हा त्याच्या मागच्या काय पार्श्वभूमी आहे ही देखील पाहिलं तर बरं होईल. परंतु ठीक आहे, आता हे काय विचार मंथन विचार मंथन करण्याची जागा नाही आहे. तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी बोलवलं होतं. आज साहेबांना अचानकपणे पाठीचं थोडं दुखणं चालू आल्यामुळे त्यांना अचानकपणे उपचार घ्यायला जावं लागलं. त्यामुळे साहेबांनी मला सांगितलं की बाबा पत्रकारांचं सन्मान सन्मान आजच्या दिवशी होणं गरजेचं आहे आणि तुम्ही असणं गरजेचं आहे, म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. साहेब द्या शुभेच्छा दोन मिनिटं तुम्ही. आपण शुभेच्छा देऊन आता काय करतो आज पद आपण या ठिकाणी डायरी वाटप पण करतोय ना.
हा, डायरी ते
आज पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपला सन्मान करण्यासाठी पोलीस स्टेशनला आपल्याला सन्मानित करण्यात आलं, बोलावण्यात आलं, निमंत्रित करण्यात आलं, त्याबद्दल प्रथमतः त्यांचं आभार. आणि त्याहीपेक्षा आणखी एका गोष्टीसाठी विशेष आभार की त्यांनी पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्यांच्या बाबतीत जे आपलेपणातून जे बोलले की हे झालं पाहिजे, घडलं पाहिजे, आणि ही भावना जर पोलिसांची असेल तर निश्चित साहेब खरंच असुरक्षित काय असेल तर सगळ्यांच्या सुरक्षितेची काळजी करणारा पत्रकारच असुरक्षित आहे. कायदा सुद्धा त्याच्या विरोधात आहे आता सध्या सुद्धा. थोडं जर लिखाणात चूक झाली, एक किस्सा सांगतो, एका विरोधक होता त्यावेळेला आणि एका वकिलानं ह्यांना चुकीची बातमी आम आम्हा लोकांना दिली. चुकीची म्हणजे वर्डिंगच चुकीचं होतं, त्याचा अर्थ वेगळा निघत होता. त्या माणसानं दिवसभर या पोरांना इतका त्रास दिला की पेटवणार आहे आणि ह्या करणार आहे आणि इतका त्रास दिला त्रास दिला. मग मी शेवटी त्याला फोन केला, म्हणलं दोघे एका लुगड्याला काय कुठली बाय म्हातारी होत नसती, तुला आम्ही केलं म्हणून नाही का थोडा आज चूक झाली आमची, मला आम्हाला मान्य आहे. मग असं आम्ही केल्यानंतर ते थोडा शांत झाला. हो झालंय, आम्हाला आम्हाला मान्य आहे, पण ती मुद्दाम केलेली नाही, एका वकिलानं दिली म्हणून आम्ही त्या दुसऱ्याने केलंय. तर खरंच असुरक्षित एकदम पूर्ण ग्रे क्षेत्र असं आहे. आणि शब्दांची चूक असेल, आणखी कुठल्या एखादं कलम प्रिंटिंग मिस्टेक असेल, तर अशा ठिका अशा ह्या दृष्टीनं तो कायदा होणं अतिशय गरजेचं आहे. आणि तुम्ही सुद्धा त्याबाबत पॉझिटिव्ह रिपोर्ट दिलेत म्हणल्यानंतर आणखी उलट आमच्या सर्वांच्या वतीनं आपलं अभिनंदन आणि आभार पण. दुसरी गोष्ट, परवा ते पोलीस दिन झा झालेला नुकताच. खरं तर ते आपल्याला
पोलीस वर्धापन दिन, वर्धापन सप्ताह रेजिंग
पोलीस हां रेजिंग डे रेजिंग डे स्थापना, तर ते त्या निमित्तानं पण आपण आज आपल्या पत्रकारांच्या वतीनं त्यांचा प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही सन्मान करतो.
धन्यवाद. आमचा सन्मान करण्यापेक्षा आज तुमचा सन्मान होणं गरजेचं आहे.
नाही नाही, कारण तुम्हाला शुभेच्छा, कारण कारण तशी तुमची मोठी जबाबदारी आहे.
आता आम्हाला तुमचा सन्मान करायचा करण्यासाठी आम्ही तुम्हाला बोलवलं.
हा उंची आहे हो, काय करणार, ते नॅचरल आहे ना.
सर सर पलीकडे पलीकडे हा पलीकडे कसं कसं पलीकडे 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 सेंटरला पलीकडचं सेंटरला.
नाही, हे नॅचरल आहे.
लागला तसं.
पण मागणी आणि ती वैयक्तिक काही नाही, आम्हाला ज्या ज्या वेळेला बातमी संदर्भात जी काय माहिती लागली ती माहिती आता म्हणजे पूर्वीसारखं राहिलेलं नाही. आम्हाला आता माहिती मिळते, ग्रुप आहे, ग्रुपवर येतात, पण तरी सुद्धा काही ठिकाणी काही वेळेला ज्यावेळेला अडचण येते त्यावेळेला ते
आणि आमची सगळ्यात मोठी अडचण अशी आहे की आम्हाला एखाद्या घटनेची माहिती मिळाली आणि तुमच्याकडून येऊन आम्हाला ती हकीकत वगैरे घ्यायची असेल तर आम्हाला पाच सहा जणांचे नंबर दिले जातात आणि प्रत्येकजण आपल्यावरचं त्याच्यावर टाकायला बघतो किंवा अं, मदभावे साहेबाकडनं घ्या, कोण म्हणतं क्षीरसागर साहेबाकडे जावा, म्हणजे ते आम्हाला दिवसभर ती माहितीच मिळत नाही.
हां हां ह्याला भेटा, त्याला भेटा, त्याला. आणि तिकडनं तगादा असतो, वेळ संपत आली, पाठवा लवकर, पाठवा लवकर, असं तर तेवढे आमची तुम्ही अडचण समजून घ्यावी.
समजा समजा सकाळी फिर्याद दाखल झाली, संध्याकाळपर्यंत माहितीच देत नाही. हेलपट आम्ही मग मारतो, फक्त माहिती उचलून जातो.
नाही नाही काय राहतं, फिर्याद दाखल झाली, आमच्या आरोपी नसतो.
हो. नाही, हो की बरोबर.
फिर्याद तुमच्याकडून गेली, बातमी गेली, आरोपी भेटत नाही आम्हाला.
हो.
नाही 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 साहेब, आम्ही आरोपीचं नाव डिक्लेअर
बातमी आणि जर महिलेची असेल महिलेची असेल त्याच्यात अजून, तर महिलेच्याला अजून प्रॉब्लेम होतो की आमचं
आज तुमचा
आपण नावच टाकत नाही
आम्ही नाव टाकत नाही महिला.
नाव टाकत नाही.
साहेब.
एक सिंगल पॉईंट सांगतो, एक सिंगल पॉईंट सांगतो
जरी तुम्ही नाही टाकलं जे काही.
हां.
तुम्हाला. वन पॉईंट फक्त जर तुम्हाला माहिती हवी असेल तर फक्त त्या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी.
हां,
सगळ्यात पहिली गोष्ट दुसरी हे सांगतो की कुठल्या ठाणे अंमलदारनी किंवा एखादा आम्ही सेतू यम अधिकारी आहोत, त्यांनी तुम्हाला माहिती देणं हे योग्य नाही आणि ते काय कायद्याला धरून नाही. पोलीस स्टेशनचा प्रभारी अधिकारी त्यासाठी जबाबदार व्यक्ती आहे, तो सिंगल पॉईंट ऑफ टच तुमचा असणं गरजेचं आहे.
प्रभारी
एखादी घटना तुमच्यापर्यंत द्यायची तर ती तुम्हाला सांगून दिली पाहिजे की बाबा तुम्ही ही घटना कधी छापणार आहात, उद्या छापणार असाल तर ठीक आहे, किंवा आत्ता थांब थांबा दोन दिवसांनी तुम्हाला देतो. ह्या प्रभारी आणि तुमचं हे होत असतं. दुसरी गोष्ट, तुम्हाला तुमचं प्रोफेशन माहिती आहे, आम्ही दिलेली बातमी चुकून जरी समजा एखाद्या नावासहित दिलेली असेल चुकून आमच्याकडनं पण, तरी तुम्हाला त्याच्यात एडिटिंग कुठं करायचं आहे, काय करायचं आहे तुम्हाला चांगलं माहिती आहे.
हम्म
आता तुम्हाला माहीत नाही असं मला समजून चालणार आहे की आम्ही एखादी बातमी पॉक्सोची दिली तर पॉक्सोच्या बातमीमध्ये तुम्हाला काय छापायचं आहे हे तुम्हाला माहिती आहे.
हम्म
तुम्हाला सांगायची गरज आहे का की बाबा पीडितेचं नाव नका टाकू, तिचा पत्ता नका छापू, फोटो नाही आला पाहिजे, तिची आयडेंटिटी डिस्क्लोज नाही आली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही त्या गोष्टी करतात, त्याची काळजी पण घेत जावा. सिंगल पॉईंट फक्त तुम्हाला सांगतो, जरी तुम्हाला तशी अडचण आली तर फक्त डायरेक्टली प्रभारी अधिकारी मुंगुरे साहेब असतील किंवा नंतर कोणी असेल त्यांना तुम्ही माहिती मागा, त्यांच्याकडनंच हे करा. ते बपत्रक जसं तसं तुम्हाला टाकतील अथवा तुम तुम्हाला सांगतील की तुम्ही थांबा. कारण काय होईल हे ठाणे अंमलदारांनी माहिती दिली, आता माझ्यासारखं असेल तर तो विचार तू का माहिती दिली,
नाही, दुसरी गम गंमत काय सर होते माहिती आहे का?
हम्म
आता एस पी ऑफिसमधून सगळ्याकडून प्रेस नोट मिळते, ते ते काय बाकी हकीकत नसते, फक्त दर्ज झालेला तुमचा हा आरोपी ती तिथं असतो.
तिकडे जात
बरोबर.
ते आम्हाला म्हणतात मग तुम्ही काय करता इथं?
नाही नाही, मग तुम्ही तसं एक कोऑर्डिनेशन साहेबांशी ठेवा ना की गोष्ट लगेच हे मिळेल की किंवा तुम्ही सगळे ग्रुप
नाही, ग्रुप आहेत की आपले त्याचे पत्रकार.
काय बघा, काय माहिती आहे का विषय काय असतो असतो बऱ्याच वेळा आम्हाला प्रेस नोट बनवायला काय वेळ नसतो. प्रेस नोट बनवायची आणि ते ते वेळ नसतो आणि आम्ही आम्ही आमच्या तपासात असतो.
म्हणूनच आम्ही काय म्हणतो? आमचा एक माणूस आला.
तुम्ही बहुतेक आम्हाला प्रेस नोट मागतच जाऊ नका, एखाद्या आमची कामगिरी असते.
आणि असं असं ह्यात हे आरोप आहेत, नाव टाकायचं न टाकायचं आपण ठरवायचं किंवा तुमच्या अडचणीत दुसरं आम्ही टाकत नाही.
तुम्ही सांगायचं आम्हाला.
नाही, आम्हाला फक्त काय असतंय की बाबा तुमच्या छापण्यामुळे आमचा आरोपी फरार होऊ नये,
नाही, नाही, पब्लिकमध्ये माहिती होते ना.
एवढंच कोऑर्डिनेशन पाहिजे आम्हाला, बाकी काही नको.
तुमच्या तपासाला अडचणी काय येणार नाही.
परंतु सर सर तुम्हीच नाव न नाव जर डिक्लेअर केलं नाही आणि बातमी दिली तर होऊ शकत नाही. तुम्हीच नाव द्यायचं नाही. तुमच्याकडून जर नाव डिक्लेअर झालं नाही तर होऊ शकत नाही ना मग.
जरी पी I साहेबांना नाही आली, तुम्हाला माहिती नाही आली,
नाही नाही नाव तुम्ही डिक्लेअर केल्याशिवाय आम्ही छापू शकत नाही ना.
माझ्याशी बोला, मी साहेबांशी
हां. तुम्ही नाव दिलं तरच पुढं नाव येईल.
पोलिसांसंदर्भात सांगतो.
आम्ही काय एफ I R देणार
मी कोरे साहेब किंवा मग मला पाठवा.
हां.
त्याच्यात झालं चूक.
आम्हाला एक कोऑर्डिनेशन दिलं आम्हाला कोऑर्डिनेशन दिलं, त्यांनी आम्हाला व्यवस्थित सगळ्या बातम्या यायच्या.
बरोबर.
त्यावेळेस कोणाला इथे यायची सुद्धा गरज भासली म्हणजे गरजच अं, ते एक्सपायर झाले काय एक अगदी ॲक्युरेट बातमी टाकतो आणि कुठलाही प्रॉब्लेम नाही, आम्हाला यायची पण गरज नाही.
यायचंच नाही. काय काय होतं तेव्हा सिस्टीम काय? बरं. ग्रुपवर टाकायचे का?
हा, ग्रुपवर
फक्त पत्र- पत्रकारांचा ग्रुप.
ते बातमी बनवून टाकायचे की ते पोलीस स्टेशन टाकायचे?
बातमी बनवून द्यायची.
त्यांनी बनवून दिल्यामुळे काय व्हायचं की तुम्हाला काय अपेक्षित आहे तेवढंच मिळायचं.
हा.
परत असं व्हायला नको की तुम्हाला आरोपीचं नाव नको होतं ते आम्ही टाकलं, असा प्रकार होत नव्हता.
त्यानंतर आपल्या शाळांचे
प्रेस नोट मध्ये देतानाच ते बनवून देताना
होत्या.
सुरुवातीला काय गोपनीय होते का?
त्याच्यामध्ये
नाही नाही नाही.
नाही नाही ते वारले आता.
वारले ते.
पोलीस पोलीस मित्र संघटनेचे जास्त काम होत होती, त्यामुळे कसं सगळ्याची पोलीस हवालदार, हा.
पोलीस होते का? आपले पोलीस
शहरबीटला काम करत होते.
साहेब, काय करू माहिती आहे का?
म्हणून नेमलं होतं.
नंतर बरेच पत्रकार आहेत की सगळे एकत्र बसू आणि त्या विषयावर चर्चा करू नंतर. आता काय
नाही, नाही, ते आपल्याला
आता हे काय सारखं होत नाही.
नाही, नाही, आपण तसे ग्रुप बनवलेत का नाही, तसं प्रेस नोट ग्रुप मध्ये पडली तर ते
आता बरं का, अलीकडं आता मध्यंतरी साळुंके साहेब जोपर्यंत होते का तोपर्यंत मिळत होत्या बातम्या, परंतु आता साळुंके साहेब गेल्यानंतर त्यांनी
आपला ग्रुप आहे ना, त्या
ते काय त्यांना सांगितलं होतं?
पण ते नाही काय
त्यांना सांगितलं होतं ते असायचे जाधव बरोबर असायचे, ते बनवलं का नाही ते जायचे. आता काय झालं, जाधव बी नाही सध्या, आणि ते बी नाही, त्याच्यामुळे ते थोडंसं झालं.
साळुंके साहेब.
बरोबर चालू. आपल्या आता ह्याला गेलेले.
नाही, मी
ते पण आता रिटायर आहे त्या महिन्यात एंडला, एकतीस जानेवारीला रिटायर आहे.
एक- एक
थोडा अधिकृत ती माहिती.
ए, द्या ना पण बाकी.
बरं, तुमचा जो मुद्दा आहे ना,
पाठवले का नाही आणि त्यात काय सूचना केल्या एक जणाकडे तरी आम्ही ते सर्क्युलेट करू. बातमी
कसं असतं माहिती आहे तुम्हाला एक सांगतो, अं, तुम्ही ते म्हणताय बरोबर आहे. आता मी एखाद्याला दिली बातमी, एखाद्याला फोन केला तर तो रोज माझ्या संपर्कात नाही.
हा
आता एखादा पत्रकार मा- माझ्या संपर्कात नाही, त्यांनी मला काय विचारलं तर मी त्यांना माहिती दिली, परंतु त्यांनी पत्रकार म्हणून त्यांनी तुमच्या सर्क्युलेट केली पाहिजे.
सर्क्युलेट केली पाहिजे आपल्याला.
काही काही करत नाही.
तशी जबाबदारी आपण
तेच म्हणतोय, एक जण असेल ना तुमचा,
मग त्याच्या- मग त्याच्यापेक्षा ते एकाला सांगण्यापेक्षा मला असं वाटतं की ते ग्रुपवर टाकलेलं कधी पण चांगलं आहे. मग आ- तुमचाही गैरसमज असा नको व्हायला की साहेबाच्या जवळचे ते आहेत म्हणून त्यांना दिली आणि मग आम्हाला यायला कसं आहे, एकाबद्दल चार जण म्हणजे झाले ग्रुपवर डायरेक्ट व्हॉट्सअप होते. आणि अचानक जर अशी काही वेळ आली की बाबा एखादी बातमी टाकली तुम्ही तुम्हाला आणि ती अचानक आपल्याला थांबवायची, तर असंही नको व्हायला की तुमच्या म्हणून ती कुठं दुसरीकडे व्हायला नको. कारण कसं आहे, कधी कधी डिलीट करतो आम्ही, ती डायरेक्ट तुमच्या वापरा आणि तुम्ही वापरा. पर्सनली कुणाला टाकणं म्हणजे पत्रकार टाकायला काय हरकत नाहीये, पण कुठला तरी ग्रुप आहे पब्लिकचा, त्याच ग्रुपमध्ये नको फिरायला.
तशाच नाही
अगदी अगदी जशी तशी फिरेल ना तर भविष्यात प्रॉब्लेम होता. मग तुम्ही काय करता, मग जर आमच्याकडे येतं, आम्ही ग्रुपवर टाकतो आणि ते पुन्हा प्रायव्हेट पब्लिककडे जातं. तर ते थोडंसं
नाही नाही होतंय तसं.
या इकडून या. या तुम्ही घ्या. समोर समोर फक्त तुम्हाला एकाच घ्या. शुभेच्छा पुन्हा एकदा. या. अरे गुलाब द्या ना मला. दिले का तुमच्या? तुमच्या हातात पकडा.
इकडे समोर.
जाधव सर थांबा इथं.
अरे इकडे बघा.
आली आत. लिहा.
चला, संपर्कात या. मला ग्रुपमध्ये ऍड करा बरं.
ग्रुपमध्ये ऍड करा पत्रकार आपले. चला काय बरं.
डायरी बघा.
इकडे समोर समोर बघा, इकडे इकडे समोर बघा.
एका ग्रुपला
घेऊन काय करत सगळ्याच एकदा काढायचं.
अरे तिथं ठेव, तिथं ठेव, तिथं ठेव, तिथं ठेव.
चला फोटो घ्या ना.
सर जर स- जवळ जवळ या, जवळ जवळ या.
कुठे गेलता का बाहेर? बाहेर दौरा होता.
बुके
बुके प्रत्येकाला झाला बुके हातात हा. फोटो काढायचा का? ग्रुप काढा. फोटो राहिले, फोटो राहिले हा.
बाहेर काढू, बाहेर.
सगळ्यांच्या ग्रुपमध्ये बाहेर काढू. एक फोटो.
शुभेच्छा तुम्हाला.
सर जर जवळ या.
हा, जवळ आहे की हुसेन.
हुसेन भाई.
आता पुढे की हा हा.
हां संजू, चल की आता इथं ये की पोराचं काढू दे की. ये की तो कॅमेरा घे की हातात ना. अरे तू मोबाईल घे की त्याच्या हातात ना. नाही काढू. थांबा जरा, येऊ द्या आता, हे होऊ द्या एवढा काढू. नाही नाही काढा, हे रेकॉर्डिंग चालू आहे ह्याचं. अहो ह्यात रेकॉर्डिंग पण होईल, रेकॉर्डिंग प्लस फोटो. हो का, इथं खाली दाबले की फोटो पण येते, वरचं रेकॉर्डिंग चालू आहे.
असू दे, चला, या.
फोटो पण येतो बघा.
तुमचा काढतो.
बरोबर आहे. या या.
पुढे बघा शकूर. हा
आता काय करू आपण?
कॉमन बाहेर घेऊ.
बाहेर फोटो काढूया.
नाही नाही, हे तुम्ही उभा राहा.
हां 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 चालतंय. हो का, हो भैया, असं चालू राहू का इथं, असंच राहू चालू. शूटिंग पण आहे आणि खालचं दाबलं की नाही पांढरं फोटो पण निघतो.
चालू चालूच आहे.
व्हिडिओ बंद करा. केदार केदार केदार.
हो हो, एक मिनिट, एक दोन.